रक्षाबंधनाला 100% कर्जमाफी आज पंतप्रधानांची मुख्यमंत्र्यांची सूचना आलेली आहे. तर बघा, त्या 10 बँकेमध्ये ही कर्जमाफी आता होणार आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आता समोर आली आहे. आता डायरेक्ट 50,000 नाही तर 1 लाख नाही तर सरसकट सर्वांची कर्जमाफी होणार आहे. सातबारा कोरा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून तारीख जाहीर करण्यात आली आहे. अचानक निर्णय या ठिकाणी झाला आहे. त्याचं कारण म्हणजे बघा, तर राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आली आहे. आता या कर्जमाफीची तक्रार आहे तर ती डायरेक्ट पंतप्रधानमंत्र्यांकडे गेलेली आहे. संसदेमध्ये विरोधक नेत्यांनी आता डायरेक्ट मोदी सरकारला तक्रार केली आहे आणि स्पष्टपणे सांगितले आहे की या भाजपाच्या नावावर आपल्या राज्यातील 3 मंत्र्यांनी शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. ते म्हणजे बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या तिघांनी पण ओरडून ओरडून निवडणुकीच्या आधी सांगितलं होते की आम्ही तुमचा सातबारा निवडून आल्याला दुसऱ्या दिवशी कोरा करू, परंतु आता हे सरकार कर्जमाफीचं सुद्धा तोंडात काढत नाही. अशा जेव्हा तक्रारी येतात तेव्हा पंतप्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना संसदेमध्ये विचारण्यात आले, त्यावेळी सरकार सर्व जागा झाल्याचे पाहायला मिळते. डायरेक्ट आता केंद्र सरकारच्या माध्यमातून आदेश काढण्यात येणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना हा आदेश मानावाच लागणार आहे, कारण केंद्र सरकारचे पंतप्रधान मोदी हे भाजपाचे आहे आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पण भाजपाचेच आहे आणि पंतप्रधान मंत्री याचा आदेश मुख्यमंत्र्यांना मानावंच लागणार आहे. त्यामुळे सूत्रांकडून ही महत्त्वाची माहिती मिळत आहे की 1,20,000 कोटी केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारला आता केंद्राकडून मिळणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार आहे. परंतु यामध्ये सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. कर्जमाफी सरसकट सर्व माफ होणार आहे, परंतु यामधून काही शेतकरी वगळण्यात येणार आहे. याची लिस्ट सुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. तसेच यामध्ये सर्व बँकांची कर्जमाफी होणार नाही, कारण सरकारच्या माध्यमातून चौकशी केली जाणार आहे. त्याचं कारण म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी काय केलं आहे, आम्ही सर्व शेती पिकांसाठी कर्ज काढत आहोत अशा प्रकारे खोटी कागदपत्रे काढून काही जणांनी 10 लाखाचं कर्ज घेतलं आहे. कायद्याने 20 लाखाचं बँकेकडून कर्ज घेतलं आहे आणि ते कर्ज घेऊन शेतकऱ्यांनी मोठी घरे बांधली आहेत. काही जणांची फॉर्च्युनर कार सुद्धा आहे. तर बघा, सुद्धा घेतली आहे. आता उघडीस आलं आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्यांची कसून चौकशी केली जाणार आहे आणि तुम्ही खरंच शेती पिकांसाठी कर्ज मागील 2017 पासून 2025 पर्यंत घेतलं आहे का, हे चौकशी करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. याचं कारण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की नेमकं कर्जमाफी कोणत्या तारखेपर्यंत करण्यात येणार आहे. ही तारीख सुद्धा आता स्पष्टपणे आली आहे की तुम्ही आतापर्यंत अनेक व्हिडिओ पाहिले असतील, आज कर्जमाफी होईल, उद्या कर्जमाफी होईल, परंतु आता ही कर्जमाफी जी आहे तर ती केंद्र सरकारच्या माध्यमातून होणार आहे. कारण मागच्या आठवड्यात सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी ही तक्रार मोदींकडे केली होती. घटना काय झाली, तुम्ही पण एका मार्च महिना होता आणि मार्च महिन्याच्या 25 तारखेला अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांना सांगितले की 31 मार्चच्या आतमध्ये तुम्ही कर्ज भरा, असं जेव्हा अजितदादा पवार यांनी सांगितलं त्यावेळी सर्व शेतकरी खवळले. चुकीच्या आधी याचा अजितदादा पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते की आम्हाला निवडून द्या आणि आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, परंतु आता हे सरकार पलटी मारत असल्याचे लक्षात आले आहे. डायरेक्ट कर्ज भरू अशा प्रकारे बोलू लागलं आहे हे. त्यामुळे ही तक्रार शेतकऱ्यांनी सुद्धा परिपत्रकाद्वारे डायरेक्ट मोदी सरकारला केली होती की तुमच्या चेहऱ्याखाली हे सर्व निवडून येतात आणि आम्हाला फसवलं, कर्जमाफ करून आम्हाला मतदान द्या, अशा प्रकारे बोलून आता हे सरकार कर्जमाफ लवकर करत नाही. आधीच आमच्या डोक्यावर कर्ज झालं आहे, बँका आम्हाला वारंवार फोन करत आहे किंवा अर्ज भरतात, या प्रकारे आम्हाला बँका धमक्या देत आहेत. बँकेचे लोक आमच्या घरापर्यंत येऊ लागले आहेत आणि तुम्ही सरकारच्या माध्यमातून फक्त एवढेच सांगता की आम्ही कर्जमाफी करणार आहोत, परंतु योग्य वेळी करणार आहोत, परंतु दररोज 7 ते 8 शेतकरी चालले आहेत, त्याचं काय, असा प्रश्न ज्यावेळी शेतकऱ्यांनी ऐकले आहे त्यावेळी आता केंद्र सरकार पण जागं झालं आहे. केंद्राकडून आता डायरेक्ट राज्य सरकारला निधी मिळणार आहे. या निधीच्या माध्यमातून या बँकामधील ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतले आहे त्यांचे कर्ज माफ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता आतापर्यंत ऐकलं असेल की ना कर्जमाफी ज्यांची ज्यांची होणार आहे ती होईल, उद्या होईल कर्जमाफी. एक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, परंतु आता कर्जमाफी ही अंतिम टप्प्यावर आलेली आहे. सरसकट कर्जमाफी करण्याची तयारी सरकारला लागली आहे. मग आता कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, अशा कशा पद्धतीने कर्जमाफी होणार, कोणत्या शेतकऱ्यांना सरकार बाहेर काढणार आणि तुम्हीची कोणत्या बँकेतून कर्ज काढले, आतापर्यंत किती कर्ज काढले, किती सालाला काढले, म्हणजे 2017ला काढले का 2020ला काढले का 2022ला काढले, हे सुद्धा आता चेक केलं जाणार आहे. कारण यामध्ये चुकीच्या मार्गाने अनेक शेतकऱ्यांनी कर्ज काढलेले आहे. ते म्हणजे शेतीची कामे सोडून इतर कामासाठी शेतकऱ्यांनी कर्ज काढल्याचं लक्षात आलं आहे. त्यामुळे सरकार ही चौकशी आता करणार आहे. तर बघा, सरकार कोणकोणती चौकशी करणार आहेत, समितीद्वारे करणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा मागच्या वेळी सांगितले आहे की आम्ही जी काही अटीच्या आधारे समिती स्थापन करणार आहोत, ती समितीमध्ये काही अधिकारी असतील, काही मंत्री असतील, त्याद्वारे शेतकऱ्यांची चौकशी करण्यात येईल. नेमकं तुम्ही खरंच शेती पिकांसाठी कर्ज काढले आहे का आणि कर्ज हे खरंच शेतीच्या कामासाठी वापरलं आहे का, हे चौकशी करण्यात येणार आहे. त्यामुळे कोणत्या बँकेची कर्जमाफी होईल आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात पहिल्यांदा कर्जमाफी होईल याची यादीसुद्धा लगेच तुम्हाला या ठिकाणी आता सांगितली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण त्या ठिकाणी बँका पाहणार आहोत ज्याची सर्वात पहिल्यांदा आपण सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी होणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, सरकारी बँकेच्या असतात त्यामध्ये सरकार हे सर्वात पहिल्यांदा कर्जमाफी करत असतं. ज्यावेळी मागची कर्जमाफी झाली 2016ला असेल, 2019ला च्या आसपास असेल, ती कर्जमाफी झाली तर ती पहिल्यांदा सरकारी बँकेची कर्जमाफी झाली. मग सरकारी बँका कोणकोणत्या आहेत हे पाहूया आपण. तर बघा, यामध्ये सर्वात पहिल्यांदा मोठी बँक आहे ती म्हणजे आपल्या देशातील सर्वात मोठी सरकारी बँक म्हणून ओळखली जाते, ज्यामध्ये 99% शेतकऱ्यांनी आता कर्ज घेतलं आहे. ती बँक म्हणजे SBI, ज्याला आपण स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणतो. यामध्ये जर तुम्ही कर्ज घेतलं असेल तर सरकार आता सर्वात पहिल्यांदा तुमची कर्जमाफी करणार आहे, तर ही करणार आहे. त्यानंतर दुसरी बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ इंडिया. ही सुद्धा 2 नंबरची सर्वात मोठी सरकारी बँक आहे. यामध्ये सुद्धा ज्याच्या शेतकऱ्यांनी शेती पिकासाठी कर्ज काढलं आहे त्यांचं कर्ज हे सरकारच्या माध्यमातून माफ केले जाणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढची बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. ही बँक आहे म्हणजे 50 ते 60% शेतकऱ्यांनी या महाराष्ट्र बँकेत कर्ज काढलं आहे, कारण आपल्या महाराष्ट्रातील बँक असल्याने लवकरात लवकर या बँकेमध्ये शेतकऱ्यांना कर्ज दिलं जातं. त्यामुळे तुम्ही जर महाराष्ट्र बँकेतून हे कर्ज घेतलं असेल तर तुमचं हे कर्ज आता सरकारच्या माध्यमातून माफ केलं जाणार आहे. त्यानंतर पुढची बँक आहे ती म्हणजे बघा तर पोस्ट ऑफिस बँक. ही सुद्धा सरकारी बँक आहे. केंद्र सरकारला या बँकेवर पूर्णपणे नजर असते, त्यामुळे या बँकेत ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं आहे तर तुमचं माफ होणार आहे. अजून कोणकोणत्या बँकेत आहे हे तुम्हाला सांगणारच आहे, परंतु पुढे तुम्हाला हे सांगणार आहे, विसरू नका नेमकं कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार आहे याची यादी सुद्धा समोर आले आहे. कारण आता आदेश डायरेक्ट केंद्र सरकारच्या माध्यमातून येणार आहे. आता ही तक्रार डायरेक्ट केंद्र सरकारकडे गेली आहे, त्यामुळे तुमची कर्जमाफी 100% आता होणारच आहे. त्यामुळे आता बघा, यामध्ये पुढची बँक सांगण्यात आली आहे कोटक महिंद्रा बँक. तर बघा, पुढची बँक आहे सांगण्यात आली आहे HDFC bank, ती पण आता बघा आणि एक बँक आहे ICICI bank, bank of Baroda, जिल्हा सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक या बँकेची कर्जमाफी सरकारच्या माध्यमातून होणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट या ठिकाणी सर्वांना सांगण्यात आले आहे, लक्षात घे की आता सरसकट कर्जमाफी होऊ शकते, परंतु फक्त याच शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकतो, बाकीच्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ भेटणार नाही. कारण सरकारच्या माध्यमातून फक्त गरीब शेतकऱ्यांना, गरजूवंत शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार असं सांगितलं आहे. मग ते गरीब आणि गरजूवंत शेतकरी कोणते? तर बघा, ज्या ज्या शेतकऱ्यांकडे आता बघा उत्पन्नाचा दाखला आहे आणि त्यावरती उत्पन्न हे एक ठराविक मर्यादेच्या आतमध्ये आहे, जर जास्त उत्पन्न असेल 10 लाख 20 लाख तर त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे की तुमच्याकडे ही पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे का नाही हे बघायचं आहे. जर तुमच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे तर तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा अजिबात होणार आहे व नसेल तर याचा तुम्हाला फायदा अजिबात होणार नाही. कारण सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे की आम्ही पिवळे व केशरी रेशन कार्ड त्याच शेतकऱ्यांना देतो ज्याचे उत्पन्न 2.5 लाख रुपयेपेक्षा आत आहे. हे जे शेतकरी गोरगरीब आहेत त्यांना आम्ही पिवळे व केशरी रेशन कार्ड देत असतो. त्यामुळे तुमच्याकडे हे कार्ड असेल तर तुम्हाला कर्जमाफीचा फायदा होणार आहे. कारण आता केंद्र सरकारच्या माध्यमातून येणार आहेत, कारण ही तक्रार आता केंद्र सरकारकडे गेली आहे आणि सरकारला धारेवर धरलं आहे की तुमच्या भाजप सरकारने कर्जमाफी देतो असं आश्वासन दिलेलं होतं, परंतु अजिबात सरकार कर्जमाफी करणं झाले. तर त्यामुळे आता आदेश डायरेक्ट केंद्र सरकारच्या माध्यमातून येणार आहे. त्यामुळे तुमची समितीद्वारे चौकशी केली, त्यामुळे तुम्ही तयार राहायचं आहे. पिवळं व केशरी रेशन कार्ड असेल पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एक कार्ड तुमच्याजवळ पाहिजे, ते नसेल तर तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार नाही. ते कार्ड तुमच्याकडे किसान कार्ड म्हणजेच त्याला फार्मर ID card म्हणतो. जर हे कार्ड तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही शेतकरी आहे याचं ओळखपत्र तुमच्याजवळ नाही असं ग्राह्य धरलं जाईल आणि तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार नाही. त्यामुळे फार्मर ID card आणि पिवळे व केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असायला पाहिजे. आता बघा, सरकार काय म्हणते, तुमची कर्जमाफी आम्ही करणार आहे, परंतु कधी करणार आहे याची तारीख काही सरकार सांगत नाही. परंतु आता ही तक्रार डायरेक्ट गेले ही केंद्र सरकारकडे संसदेमध्ये गेले. आता डायरेक्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसकडे शकतो, ज्याच्या माध्यमातून आता तुम्हाला जो शब्द निवडणुकीच्या आधी या सरकारने दिला आहे तो म्हणजे सरसकट कर्जमाफीचा 1.5 लाख रुपयेपर्यंत कर्ज आम्ही माफ करू अशा प्रकारचं आश्वासन निवडणुकीच्या आधी या सरकारने दिलं आहे. ते सरकार आता जसं बोललं आहे तसं आश्वासन पूर्ण करू शकते तर आता सध्या तरी दिसत आहे. त्यामुळे लवकरच कर्जमाफी होईल. तर मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा. तर करून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.